निवडणुकीच्या निमित्ताने पहिल्या टप्प्यातल्या मतदानाची सुरुवात देशभरामध्ये झाली. आपल्या राज्यातलं सुद्धा पहिल्या टप्प्यातलं पूर्व विदर्भातलं मतदान सुद्धा काल परवा त्या ठिकाणी संपलं. एक ऐतिहासिक स्वरूपाची निवडणुकीची ज्यावेळेला पार्श्वभूमी तयार होत असते त्याला सर्वसामान्य कार्यकर्त्यांची आणि नागरिकांची जबाबदारी मोठ्या प्रमाणावरती वाढत असते. या देशामध्ये जर का आपण पाहिलं की संसदीय लोकशाही प्रणालीची व्यवस्था डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिली. 1952 सालामध्ये पहिल्यांदा देश लोकसभेच्या निवडणुकीला सामोरं गेला. दीर्घकाळ काँग्रेस पक्षाची सत्ता या देशामध्ये त्या ठिकाणी राहिली. 84 साली इंदिरा गांधींच्या हत्येच्या सहानुभूतीच्या लाटेवरती जे यश पंडित जवाहरलाल नेहरूंना मिळालं होतं त्याच्यापेक्षा जास्त यश त्यावेळेला राजीव गांधींना मिळालं. पण इतकं यश प्रचंड मिळालेलं असताना सुद्धा 1989 सालामध्ये या देशामध्ये ज्या वेळेला लोकसभेच्या निवडणुका झाल्या त्याला आघाडीच्या राजकारणाची अपरिहार्यता या देशाने पहिल्या प्रथम पाहिली. 77 सालामध्ये आणीबाणीच्या विरोधामध्ये एक तऱ्हेचं वातावरण निर्माण झालं. स्वातंत्र्यपूर्व स्वातंत्र्याच्या नंतर कालावधीमध्ये देशामध्ये जन्माला आलेले सर्वच राजकीय पक्ष जयप्रकाश नारायण यांच्या नेतृत्वाखाली एका पक्षामध्ये विलीन झाले, पण तिथेही मतमतांतर नंतरच्या कालावधीमध्ये झाले. पण 1989 सालामध्ये ज्या वेळेला या लोकसभेमध्ये चित्र आपण पाहिलं त्याच्यातून आघाडीच्या राजकारणाची अपरिहार्यता निर्माण झाली. केदारजी, मला आठवतं की 84 साली ज्या वेळेला राजीव गांधींच्या नेतृत्वाखाली निवडणूक लढली गेली त्याला भारतीय जनता पक्षाचे फक्त 2 खासदार आले होते. श्रद्धेय अटलजींना सुद्धा त्या कालावधीमध्ये पराजय पत्करावा लागला. 84 ते 2014 30 वर्षाचा भारतीय जनताचा प्रवास, 2 जागेवरून स्पष्टपणाचा बहुमत मिळण्याचा प्रवास भारतीय जनता पक्षाने त्या ठिकाणी केला आणि या देशातल्या आघाडीच्या राजकारणाचं एक तऱ्हेचं शिक्कामोर्तब वाजपेयी साहेबांनी का त्या कालावधीमध्ये अडवाणीजींनी जे तयार केलेलं होतं. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंची साथ त्या कालावधीमध्ये जी मिळालेली होती त्यामुळे महाराष्ट्रामध्ये सुद्धा काँग्रेसच्या वर्चस्वाला धक्का मिळालेलं माझ्यासारख्या कार्यकर्त्यांच्या राजकारणामध्ये सुद्धा आणलं. 95 सालामध्ये ज्यावेळेला मी विधिमंडळामध्ये निवडून आलो त्याला राज्यामध्ये हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या नेतृत्वाखाली शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाचं सरकार त्या कालावधीमध्ये आलं आणि या राज्यामध्ये सुद्धा आघाडीच्या राजकारणाची आपण अपरिहार्यता पाहिली. पहिल्या 2014 सालामध्ये मी ज्यावेळेला लोकसभेला निवडणुकीला उभा राहिलो, भाई अशी स्थिती होती देशभरामध्ये की पुन्हा एकदा युपीएचं सरकार तिसऱ्यांदा येईल की काय. भारतीय जनता पक्षाचे नेते सगळे चाणाक्ष आहेत. त्यांनी भारतीय जनता पक्षाच्या गोव्याच्या राष्ट्रीय कार्यकारिणीमध्ये नरेंद्र मोदी साहेबांची पंतप्रधान पदाचे उमेदवार म्हणून निवडणूक घोषित केली आणि त्या संबंध निवडणुकीला या देशभरामध्ये कलाटणी मिळाली. प्रदीर्घ कालावधीच्या नंतर गांधी नेहरू परिवाराच्या नंतर एखाद्या परिवाराखेरीज एकाच्या नावाने निवडणूक लढण्याचं धाडस भारतीय जनता पक्षाने दाखवलं, ते या देशाने स्वीकारलं आणि या देशामध्ये झालेलं परिवर्तन तुम्ही आम्ही त्या ठिकाणी पाहू शकतो. 2014 सालामध्ये मला निसटत्या मताने पराजय पत्करला. व्यासपीठावरती बसलेले माझ्या पक्षाचे सोडून सगळे नेते, सगळे दिग्गज नेते, तुम्ही त्याचे तर पहिले आहात, तुमच्या बाजूला बसलेले दुसरे आहेत, त्यांच्या बाजूला बसलेले तिसरे आहेत, हे सगळे आहेत, हे सगळे आहेत. पण मी भाई त्याला फक्त 2200 मतांनी पडतो. 2300 मतदान केंद्र, एका मतदान केंद्रावरती एक मत मला मिळालं असतं की माझ्या नावाने जे 4 सुनील तटकरे शोधले होते त्यांना 18,000 मतं ह्यांनी शोधून पाठवले होते. अगदी माझ्या सासरवाडच्या गावासहित माणसं पाठवली आणि हे सगळं काम हे राजभास भाईच करतात. कोणाला पाडायचं आणि कोणाला जिंकायचं, यावेळेला मला जिंकायचं तुम्ही ठरवलेलं आहे. आणि आता लेखानी शब्द दिला की शिवधनपेक्षा जास्ती मताधिक्य, दोघे जण बाजूला बसलेले आहात, तिसरे तिकडे आहेत आणि हे इथे शिल्पकार आहेत. शिवधनपेक्षा जास्त मताधिक्य देण्याची जबाबदारी आता तुम्हाला घ्यावी लागेल, याच्यात माझ्या मनामध्ये शंका काही कारण नाही. तुम्ही शब्दाचे पक्केच आहात, मी कधी म्हटलंच नाही. तुम्ही शब्दाचे पक्के आहात म्हणून गीते 6 वेळेला खासदार झाले, नाही तर झाले नसते, हे मला या ठिकाणी सांगायचं. आज अनंत गीते म्हणतात की मी नेत्यांचा विश्वासघात केला. होय गीतेजी, मी नेतृत्व बदललं असेल पण तुम्ही विश्वासघात केला जनतेचा. ज्या जनतेने तुम्हाला 6 वेळेला लोकसभेवरती पाठवलं त्या जनतेचा तुम्ही विश्वासघात केला, कारण जनतेच्या मनातल्या संवेदना तुम्हाला आयुष्यभरामध्ये कधी कळू शकणार नाही. होय, तुम्ही विश्वासघात केला रामदासभाई कदमांचा, ज्यांनी तुम्हाला लोकसभेवरती पाठवण्यासाठी तन मन धन अर्पण काम केलं, त्यांचा विश्वासघात केला. तुम्ही विश्वासघात केला त्याच्या बाजूला बसलेल्या सूर्यकांत दळवींचा, तसेच केलं. आज भास्करराव जाधव उबाठामध्ये असले तरी 2004ला त्यांची काय परिस्थिती केली होती ती पण मला माहिती. पलीकडच्या बाजूला भरतशेठ गोगावले असतील, महेंद्र दळवी असतील, सगळ्यांचं जे जे काय करायचं होतं ते गीते साहेब तुम्ही केलं. पण मगाशी उदयजींनी या ठिकाणी सांगितल्याप्रमाणे ज्या कुणबी समाजाच्या नावावर तुम्ही आयुष्यभर मतमार्गात आलात त्या कुणबी समाजाचा सुद्धा तुम्ही विश्वासघात केला. कसा केला ते मी सविस्तरपणे या ठिकाणी सांगतोय. शामराव पेजे साहेब या जिल्ह्याचं नेतृत्व करत होते, कुणबी समाजाचं नेतृत्व करत होते. 1981 साली बॅरिस्टर अंतुले साहेबांनी कुणबी समाजाची संघाला मुलुंडच्या परिसरामध्ये एक जागा उपलब्ध करून दिली. 81 साल 2022 सालापर्यंत तो भूखंड वाट बघत होता. त्या 22 सालाच्या या प्रदीर्घ कारकिर्दीमध्ये तुम्ही 30 वर्ष त्या ठिकाणी संसदेमध्ये होता. तुमचं नशीब इतकं मोठं आहे की तुम्ही वाजपेयी साहेबांच्या मंत्रिमंडळामध्ये केंद्रामध्ये ऊर्जा मंत्री राहिलात. तर नरेंद्र मोदींनी या देशाला जगाच्या पाठीवरती विकसित राष्ट्रांच्या मालिकेमध्ये बसवण्याचा बहुमान या देशाला मिळाला. त्यांच्या नेतृत्वाखालच्या सरकारमध्ये सुद्धा तुम्ही 5 वर्ष काम केलं, पण त्या भूखंडासाठी सूतभर सुद्धा काम तुमच्या हातून झालं नाही. आम्हाला करता आलं. कुणबी समाजाचे संघाचे सर्व नेते मंडळी भेटली, अजितदादांकडे गेलो, अजितदादांनी 5 कोटी रुपये दिले, पाया रचला. एकनाथराव शिंदे साहेबांच्याकडे उद्याची तुम्ही त्यांना घेऊन गेलात, शिंदे साहेबांनी उरलेले 7 कोटी रुपये दिले आणि मुंबईच्या या महानगरीमध्ये, या राज्याच्या राजधानीमध्ये, देशाच्या आर्थिक राजधानीमध्ये बहुजन समाजाची पहिली वास्तू त्या ठिकाणी उभी राहिली. गीते तुमच्यामुळे नाही, व्यासपीठावर बसलेल्या आम्हा सर्वांच्या माध्यमातून त्या ठिकाणी आहे. समाजामध्ये अंतर निर्माण करणं, धर्माधर्मामध्ये अंतर निर्माण करणं, 2009 सालामध्ये तुम्ही निवडणूक लढवलीत, हे सर्वांनी प्रचंड काम केलं, तुम्ही 1.25 लाख मतं निवडून आलात. त्याला अंतुले साहेबांच्या बद्दल तुम्ही बोललात की हा हिरवा साप आहे, त्याला ठेचून काढलं पाहिजे. हे भाषण आहेत अनंत गीतेचे, त्याचे व्हिडिओ रेकॉर्डिंग सगळीकडे आहे. मतांतर असू शकेल, राजकीय सिद्धांत वेगळा असू शकेल, ज्या नेतृत्वाने महाराष्ट्राचं नेतृत्व केलं मुख्यमंत्री म्हणून त्यांच्याबद्दलची टीका टिप्पणी करत असताना तुमची जीभ कशी घसरू शकली ती सुद्धा त्या ठिकाणी पाहायला मिळू शकतात. आज मातोश्रीवरती जाणीवपूर्वक मुस्लिम समाजाच्या लोकांना भाई बोलत जात आहे. तुमचा दीर्घकाळचा प्रवास मातोश्रीवरचा शिवसेनेचा, कट्टर शिवसैनिक, हाडाचा शिवसैनिक, हे कधी तुम्हाला अनुभवायला मिळालं नव्हतं. पण आता राजकारणामध्ये जर का वेगळ्या पद्धतीने आपल्याला काम करायचं असेल तर मग आयुष्यभरामध्ये हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा विचार दिला, त्या विचाराची तफावत घेत तुम्ही त्या ठिकाणी राजकारण करण्याचा प्रयत्न केला. म्हणून 2019 सालामध्ये महाराष्ट्रामध्ये विधानसभेचे स्पष्टपणाचे कौल मिळालेले होते. भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना एकत्रित लढला होता. राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस आणि मित्र पक्ष आम्ही एकत्रित लढलो होतो. स्पष्टपणाने भारतीय जनता पक्षाला 105 जागा मिळाल्या, शिवसेनेला 56 मिळाल्या, सरळ 161चं बहुमत अधिक मित्र पक्ष 175 होतं. सरळ राज्यामध्ये सरकार जनतेचा कौल युतीच्या मागे होता. कौल कुणी मोडला? स्वप्नात कधी वाटलं नव्हतं की सोनिया गांधीचा काँग्रेस पक्ष त्याचा पाठिंबा उद्धवजी मागतील, शिवसेनेला पाठिंबा दिला जाईल. सगळं घडलं गेलं. महाविकास आघाडीचं सरकार त्या ठिकाणी आलं. त्याच्यातून झालेलं महाराष्ट्रामध्ये एकंदरीत वातावरण तुम्ही आम्ही त्या ठिकाणी पाहू शकतो. वेगवेगळ्या समाजामध्ये, धर्माच्या मध्ये जाणीवपूर्वक भूमिका पसरवली जाते. अलीकडच्या कालावधीमध्ये निवडणुका जवळ आल्या की आता घटना रद्द केली जाणार आहे अशा आवाही उचलल्या जातात. 5 वर्ष मोदी साहेब सरकारमध्ये होते, 14 ते 19 सरकारमध्ये होते. 10 वर्षामध्ये कधी घटना बदलण्याचा कधी केला निर्णय केला गेला नाही, कधी शब्दप्रयोग कोणी केला नाही. कालबाह्य झालेले कायदे किंवा नवीन नवीन कायदे आपण त्या ठिकाणी करत असतो, ते काँग्रेस पक्षाने पण केले, राज्य सरकारने सुद्धा वेळोवेळी केले. म्हणून रामदास भाई, मगाच्या म्हणण्याचा माझा मतीचा अर्थ आपण वेगळ्या अर्थाने घेऊ नका. करोनासारखं महामारीचं संकट आलं, सबंध देशभरामध्ये, जगभरामध्ये, आपल्या जिल्ह्यामध्ये, आपल्या मतदारसंघामध्ये, आपल्या तालुक्यामध्ये, त्यावेळेला आपापल्या मतदारसंघामध्ये आणि किंवा मुंबईला असेल आपण सर्वांना बंदिस्त घरामध्ये राहावं लागत होतं. त्या करोनाच्या संकटाच्या कालावधीमध्ये आपल्यासाठी कोण आला? व्यासपीठावरती बसलेले सगळे झाले, आपले आमदार साहेब असतील, ज्येष्ठ नेते असतील, तुम्ही केदारजी असाल, आम्ही असू. निसर्ग चक्रीवादळाचा तडाखा जे कोरोना असताना त्यावेळेला बसला, तुमचा आणि माझा दापोली, मंडणगड, श्रीवर्धन पासून ते संबंध रायगड जिल्ह्याची किनारपट्टी पूर्णपणाने उद्ध्वस्त झाली. 24 तासाच्या आत आपण सगळेजण आपापल्या ठिकाणी त्या